शेतकरी मित्रांनो नमस्कार, आणि आपण परत एक नवीन व्हिडिओ तुमच्या संध्याकाळचा घेऊन आलो आणि आपण आलेलो पिंपळगाव बसवंत कांदा मार्केटला. तर चला चेक करूया वाढत्या टोमॅटोचे रेट अजून किती वाढले याची उत्सुकता तुम्हाला लागली असेल, मलाही लागली होती. तर मित्रांनो, कालच्यापेक्षा आज गाड्यांची आवकही वाढली, काय कारण असं रेट असू शकतं. तर चला बघूया अजून कसे कसे रेट आज मिळाले. तर बघा, मीडियम क्वालिटीचा हा माल आहे मित्रांनो, तर 611 रुपये गेले. जरी मित्रांनो साईज मीडियम असली पण क्वालिटी मालाला चांगली आहे, त्याच्यामुळे 611 रुपये रेट याला मिळालेले आहे. तर आपण अजून बघणार आहोत माल कसे कसे आहे. तर मित्रांनो, ही जी गाडी आहे हिला सर्वात जास्त रेट आज बाजारात मिळालेले आहे. तर हिला काय रेट मिळाले, म्हणजे टॉप किती गेला आणि चक्रीचे रेट कसे होते हे आपण व्हिडिओच्या शेवटी बघणार. त्यावेळी तुम्हाला व्हिडिओ मित्रांनो पूर्ण पाहायचा आहे. मी जर तुम्हाला रेट सांगणार आहे मित्रांनो, फक्त व्हिडिओ पूर्ण पहा. तर चला मित्रांनो, आज म्हणजे गाड्या जरी भरपूर असल्या पण तरी व्यापाऱ्यांची खूप गर्दी होती. तर अशा प्रकारे अंडाकृतीच्या मीडियमला मित्रांनो 500पासून चालू होते माल आणि 700पर्यंत रेट मिळते मित्रांनो. तो गोल्टी माल आहे, ज्यूसचा माल आहे, तो पण आता 350, 400 असा जातोय मित्रांनो. खूप चांगलं मार्केट वाढत आहे. तर काही प्रश्न आपण काल घेतले होते की कोणती व्हरायटी आता लावली पाहिजे जेणेकरून आपल्याला येत्या काळात रेट चांगले मिळतील मित्रांनो. तर लवकर येणारी व्हरायटी जशी आपली 2174 मित्रांनो, तसंच साईजसाठी, कडकपणासाठी आणि दूरवरच्या प्रवासासाठी मित्रांनो अंडाकृतीमध्ये 2028 लावा. परत साहो का लावा तुम्हाला सांगतो मी मित्रांनो. तर आपण आलेलो आहे साहोच्या गाडीवर आणि या साहोचा माल तुम्ही बघू शकता मित्रांनो, मीडियम क्वालिटीचा माल आहे तरीही मित्रांनो 650, 671 रुपये रेट मीडियम क्वालिटीच्या साहोला जाते. शेवटच्या तोड्यातला माल आहे. तर विचार करा मित्रांनो, जर तुमचे साहोचं प्लॉट जर आता चालू असतील, नवीन तोडायचं असेल तर मित्रांनो 100% 800 आणि आता येणार काही अजून दिवसात 1000 रुपये साहो जाणार आहे मित्रांनो. तर साहोची लागवड करा. जे वाण तुम्हाला सांगितले 2174, 2028 आणि साहो जरूर लागवड करा, एकदम जबरदस्त रेट राहणार आहे. तर हाही माल मित्रांनो 651 गेला अंडकृतीमधील. अजून आपण माल बघूया, व्हिडिओ पाहत राहा मित्रांनो तुम्ही शेवटी आणि बघू शकता आपण. तर मित्रांनो, अशा प्रकारे आज मार्केट होतं आणि तुम्हाला सांगणार होतो मी की टॉपचं किती गेला, तर हाच तो माल आहे मित्रांनो, 801 रुपये आज, म्हणजे कालच्यापेक्षा परत 50 मार्केट वाढलं आहे. रोज मार्केट वाढतंय, तर 800 रुपये आज हायेस्ट रेट होते मित्रांनो. तर अशा प्रकारे आज परत मार्केट 50 रुपयाने आज कालच्यापेक्षा अजून वाढलं मित्रांनो. असं वाटतंय की मार्केट साहो असं तर 1000 परत वाढेल. व्हिडिओ पाहत राहा, चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.